मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना अनिरुद्धला म्हणते, मला माहीत आहे तू आणि आई दोघेही मिळून अरुंधतीला घरात पुन्हा आणण्याची स्वप्न पाहतायत. आणि आता तर काय तुमची मुलं, तुमच्या सुना या सर्वजण तुमच्या प्लॅनमध्ये पार्टिसिपेट व्हायला लागले आहे. म्हटल्यावर काय तुझ्या आईचं आणि तुझं काम अगदी सोपं झालंय. पण लक्षात ठेवायचं की गाठ माझ्याशी आहे. अख्खं देशमुख खानदान जरी माझ्या विरोधात उभं राहिलं ना तरीही मी तुम्हा सर्वांना पुरून उरेन. अनिरुद्ध म्हणतो, अगदी बरोबर आहे संजना तुझं. मलाही वाटतं की माझं घर हे पूर्वीसारखं हसतं खेळतं राहावं, माझी एक अशी परफेक्ट फॅमिली असावी आणि अरुंधतीने पुन्हा माझ्या आयुष्यात येवो यावं आणि माझ्यावर अगदी प्रेमाचा वर्षाव करावा, माझ्यावर भरभरून प्रेम करावं. आणि अजून एक सांगू का, माझी ही विश कधी ना कधी पूर्ण होईलच पुन्हा. पण त्या दिवशी आम्ही जेव्हा तिकडे फिरायला गेलो होतो ना, तेव्हा मला माझं कुटुंब पुन्हा मिळाल्यासारखं वाटलं होतं. त्यावेळी संजना मुद्दाम विचारते, तू हे मनापासून बोलतोस का? तेव्हा तो म्हणतो हो, आणि ही अपॉर्च्युनिटी मी अजिबात सोडणार नाही संजना, तुला काय करायचं ते कर, असं म्हणून तो आता तेथून जातो. त्यावेळी संजनाला राग येतो. ती आता ड्रॉवरमधून माचीस घेते. अरुंधतीचा जो रुमाल असतो तो आता ती जाळून टाकते आणि म्हणते, अनिरुद्ध, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी माझ्याशिवाय दुसरं कुणालाही तुझं होऊ देणार नाही. ईशा ही आता बाहेर उभी असते, डोक्याला हात लावलेला असतो, त्याचबरोबर ती रडतसुद्धा असते. तेवढ्यातच संजना तेथे जाते आणि विचारते काय झालं. ती म्हणते, मला खूप टेन्शन आले कारण माझी ती अंगठी हरवली. त्यावेळी कुठली डायमंड रिंग असं आता संजना विचारते, सुलेखाताईंनी घेतलेली ती, अगं किती कॉस्टली होती ती. त्यावेळी ईशा म्हणते, हो तीच हरवली, आता मी घरी कशी जाऊ मला कळतच नाहीये, असं म्हणून ती आता पुन्हा एकदा रडू लागते. तेव्हा संजना आता डोक्यालाच हात लावते. ती आता खूपच रडत असते आणि म्हणते, मला तर असं वाटतंय आता अनिश ना मला घरातच घेणार नाही. ऑलरेडी ही एवढी महागडी रिंग घेतली म्हणून त्याला खूप राग आला होता आणि बाकी कुणाच्या लक्षात येणार नाही पण त्याच्या लक्षात तर नक्कीच येणार, असं म्हणून ईशा डोक्यालाच हात लावते. संजना म्हणते, रडू नकोस, अगं घरातच कुठेतरी असेल, कारण तू घरातून बाहेर कुठेही गेली नाही, तू तुझ्या रूममध्ये पाहिलं का? त्यावेळी ईशा म्हणते, तेथेच पाहायचं राहिले, कारण माझ्या रूममध्ये आता यश आणि आरोही असतात ना, त्यामुळे आई त्या आल्याशिवाय त्यांच्या रूममध्ये अजिबात मला शोधू देणार नाही आहे. त्यावेळी संजना आता ईशाच्या मनात नको ते भरवू लागते आणि म्हणते, तुला एक विचारू का ईशा, रूममध्ये जेव्हा ते दोघेही शिफ्ट होणार होते तेव्हा त्यांनी तुझी परमिशन घेतली होती का? आणि तुझ्या रूममधील सर्व सामान त्यांनी बाहेर ठेवलं तेव्हाही तुझी परमिशन घेतली होती का? तेव्हा ईशा म्हणते, नाही, माझी परमिशन त्यांनी घेतलीच नाही. त्यानंतर आता ईशा म्हणते, आईचं हे असंच असतं. मग आता संजना म्हणते, हे चुकीचं आहे. अगं मला तर असं वाटतं की आरोही तुझ्या त्या रिंगकडे कशी डोळे मोठे करून प पाहत होती म्हटल्यावर त्यावेळी मला तसं म्हणायचं नाही आहे, पण मला असं वाटतंय की तिने ती घेतली असेल आणि एवढी कॉस्टली रिंग तिच्या आयुष्यात कधी पाहिली नसेल आणि आता इथून पुढेही ती कधी पाहणार नाही, मला माहिती आहे ना. पण मला असं वाटतं की तू माझ्या रूममध्ये पण शोधावी ती अंगठी. तेव्हा ईशा म्हणते, मी अशी कुठे म्हणाली, मी कुठे शोधू तुझ्या रूममध्ये ती? ती म्हणते नको. मग आता संजना म्हणते नाही, तू शोधायचीच आहे. ईशा म्हणते मी कुठे तुझ्या रूममध्ये ती अंगठी शोधू, मला असं वाटतंय ती आरोहीकडेच असेल. त्यावेळी आता संजना म्हणते म्हणजे तुझी खात्री पटली आहे म्हणायचं. तेव्हा ईशा म्हणते हो. तर संजना आता लगेच आरोहीच्या विरोधात भडकवून तेथून जाते. तर ईशाला आता आरोहीचा खूप राग आलेला असतो. दुसरीकडे नितीन आणि अनिश हे दोघेही घर पाहायला कुणीच पार्टी कशी येत नाही याबद्दल चर्चा करत असतात. तेव्हा आता घर पाहण्यासाठी आलेल्या लोकांना खरंच ते खूप आवडलं होतं, पण काय झालं नक्की, त्यांनी का नकार दिला घर घेण्यासाठी कळत नाही असं नितीन म्हणत असतो. त्यावेळी अनिश म्हणतो हो ना. मग आता तेवढ्यातच एका पार्टीचा नितीनला कॉल येतो. त्यावेळी आता अनिश म्हणतो काय झालं? मग आता नितीन म्हणतो उद्या सकाळी एक पार्टी येणार आहे घर पाहायला, तू आहेस ना, मला असं वाटतं तू किंवा मावशीने इथे थांबावं. तेव्हा आता माझं तर उद्या खूप डिफिकल्ट आहे असं अनिश म्हणतो, कारण उद्या अल्बम रेकॉर्ड करायचा आहे. त्यावेळी आता नितीन म्हणतो पण मावशीला थांबायला सांग. अनिश म्हणतो, आता नितीन विचारतो मागच्या वेळीसुद्धा ईशा होती का? मग आता अनिश म्हणतो हो, ती एकटीच होती. नितीन म्हणतो मला असं म्हणायचं नाही, पण ईशानेच त्यांना काहीही सांगितलं असेल का? पण ती तसं सांगणार नाही ही शक्यता आहे मला. त्यानंतर नितीन म्हणतो एकदा का हे घर विकलं गेलं ना मला टेन्शन राहणार नाही. तेव्हा अनिश म्हणतो तुम्हाला एक सांगू का नितीन अंकल, अहो जेव्हा आजी या घरात पाऊल ठेवते ना तेव्हा तिला खूप अस्वस्थ वाटतं, अगदी शांत होऊन जाते बिचारी ती, चाचूची खूपच आठवण येते. त्यावेळी नितीन म्हणतो हो ना, मला तर असं वाटतं की मावशीने हे घर न विकावं, कारण अरुंधती आणि त्या दोघीही इथे राहिल्या तर एकमेकींचा निदान आधार तरी बनतील. पण मावशीला कोण समजवणार, कसं समजवणार कळतच नाही. पण एक सांगू का अनिश, खरंच अरे मावशीला अरुंधतीची खूप काळजी वाटते. त्या दोघीही एकत्र राहिल्या ना एकमेकींचा आधार बनतील आणि खूप छान राहतील, कारण दोघींना एकमेकींची खूप काळजी आहे. त्यावेळी अनिश म्हणतो हो ना, आहे तर खरं, पण आजीला हे कधी समजणार काय माहीत. असंच त्या दोघांचं डिस्कशन चालू असतं. घरातील सर्वजण गप्पा मारत असतात. तेव्हा अनघा म्हणते अभिने नवीन नियम बनवलाय, घरातील सर्वांनी सातच्या अगोदर जेवण करून घ्यायचं. खरं तर म्हटला होता सूर्यास्ताच्या अगोदर जेवायचं, पण आपल्याला हे शक्य नाही, टाईम बदलला तर प्रॉब्लेम होतो ना म्हणून. हा कांचन म्हणते हे काही नवीन नियम अभिने घालून दिले आहेत. त्यावेळी वय वाढल्यानंतर पचनशक्ती आपोआप कमी होते, त्यामुळे लवकर जेवायचं असतं असं अनिरुद्ध आता म्हणतो. त्यावेळी कांचन म्हणते बरं झालं तुम्ही लवकरच यांना जेवायला सांगा, रात्रभर यांना अन्न पचत नाही ना, नुसते बॉम्ब फोडत राहतात दिवसभर आणि रात्रभर दिवाळी सुरू असते. तेव्हा आप्पा म्हणतात कांचन तुला एवढा त्रास होतो का गं? कांचन म्हणते मग काय. तेव्हा संजना मात्र तोंड वाकडं करत असते. सर्वजण हसत असतात.
त्याचवेळी आता अरुंधती देखील तेथे येते आणि म्हणते, आप्पा आणि चमचमीत खाणं पूर्णपणे बंद करायचं हा, कारण वयोमानानुसार तुम्हाला पचत नाही. तुम्हाला जे हवं ना ते मला किंवा अनघाला सांगा, मी घरी बनवेन. बाहेरच्या तेलामध्ये काय काय पदार्थ तळलेले असतात आणि किती त्याच्यावर प्रोसेस झालेली असते, त्यामुळं प्लीज ते बाहेरचं सगळे पदार्थ चमचमीत तुम्ही टाळा. त्यावेळी आप्पा आता म्हणतात की अगं कधीतरी खायला हवं ना पण. अरुंधती म्हणते, मी देईल ना घरी करून मग तुम्हाला. संजना म्हणते की अरुंधती अगं तुला हे घर सोडायचंच नाही आहे का? आता आप्पांना हे पदार्थ करून घालायला तू इथेच थांबणार का? तेव्हा आता तू अजून झोपायला गेली नाही का? जा ना तुझ्या रूममध्ये, असं कांचन रागातच संजनाला म्हणते. एका क्षणातच तिचं तोंड गप्प करते. त्यानंतर तेथे यश आणि आरोही हे दोघेही येतात. ते दोघे आल्यानंतर यश म्हणतो, आप्पा मी लवकर आलो हां, कारण आजीने खूप लवकर यायला सांगितलं होतं. आप्पा म्हणतात, हो ना अरे, अजूनही हिची दहशत आहेच आहे आपल्या घरामध्ये. त्यावेळी डोंबल्याची दहशत, तो यश आता माझं काही ऐकणार आहे का कधी, असं कांचन म्हणते. त्यानंतर यश हा ईशाकडे पाहत म्हणतो, काय गं तू अजून इथेच आहे का? अनिशने तुला सांगितलंय का पुन्हा एकदा येऊ नको इकडे घरी म्हणून? त्यावेळी आता ईशा लगेच आरोहीकडे जात म्हणते, ए आरोही गुपचूप माझी डायमंड रिंग दे बरं. तेव्हा आरोही म्हणते, माझ्याकडे कुठून येणार तुझी डायमंड रिंग? मग आता ईशा म्हणते, नाटकी करू नको, गुपचूप दे रिंग, कारण तूच डोळे वटारून माझ्या रिंगकडे पाहत होतीस. तेव्हा घरातील सर्वांना ईशाचं हे बोलणं ऐकताच धक्का बसतो. सर्वजण रागात तिच्याकडे आता पाहू लागतात. यश आता ईशाच्या अंगावर धावूनच येतो आणि म्हणतो, आरोहीने ती रिंग घेतली नाहीये, त्यामुळे तिला काही बोलू नकोस. ईशा म्हणते, अरे तुझ्या बायकोने चोरली ती अंगठी, कारण तिचा डोळा होताच माझ्या अंगठीवर. ईशा सारखाच आता चोरीचा आरोप आरोहीवर करते. ते आता अरुंधतीला सहन होत नाही आणि घरच्यांना सुद्धा. तेव्हा आता ती लगेच पुढे जाते, ईशाच्या सनकन तीन चार कानाखाली मारत म्हणते, लाज वाटते तू मुलगी असल्याची, आरोही या घरची सून आहे, ती असं कधीही करणार नाही, असं म्हणून ईशाला ती हाकलवून देत असते. त्यावेळी अनघा आता अरुंधतीला अडवते. मग आता अरुंधती म्हणते की अगं अनघा, हिला पटतं का आरोहीवर काहीही आरोप करायला? तर आरोही आता रडू लागते. मग आता घरातील सर्वजण ईशाला खूप बोलू लागतात. अनिरुद्ध म्हणतो, ईशा आरोही या घरची सून आहे, तिच्यावर असले आरोप केलेले मी अजिबात खपवून घेणार नाही. जर तुला आरोप करायचे असतील ना तर ते सिद्ध करून दाखव. तेव्हा ईशा म्हणते, मी बोलतच नाही आहे का तिने अंगठी घेतली आहे म्हणून, तिने अंगठी ती चोरली आहे असा मी आरोप करते तिच्यावर, कारण तिलाच त्या अंगठीची भुरळ पडली होती. वेळी यश हा आरोहीला म्हणतो, चल रूममध्ये. मग आता आरोही थोडी तेथून ईशासमोर जाऊन पुढे उभी राहते. ईशा म्हणते, काय गं तू आता लगेच चालली का रूममध्ये माझी अंगठी चोरून? तेव्हा आरोही रागातच म्हणते, मी कुठेही चाललेली नाहीये. मग आता ईशा म्हणते, मग कुठे चालली होती आत्ता? मी तुझ्या डोळ्यात डोळे घालून एकदाच सांगते, हे बघ आश्रमात जेव्हा मी होते ना तेव्हा मला व्यवस्थित कपडेसुद्धा घालायला नव्हती. एखाद्याचे आईवडील वारले असतील, त्यांचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या आठवणीमध्ये काही माणसं तेथे यायची आणि गोडाधोडाचं जेवण द्यायचे. ते जेवणामध्ये आमचं सुख होतं आणि काही माणसं जुनी कपडे द्यायची ना, तीच कपडे आम्ही वापरायचो. अगं जेव्हा मी मोठी झाले, नोकरी सुरू केली, जेव्हा माझा पहिल्यांदा पगार झाला ना तेव्हा मी एकच गोष्ट केली, ती म्हणजे पोट भरून जेवले, बरोबर चार कपडे विकत घेतली, तेव्हाच तोच माझा आनंद आहे. अशा निर्जीव गोष्टींमध्ये माझा अजिबात आनंद नाही आहे. म्हणजेच मला अजिबात सोनं नाणं आवडत नाही आणि याची हौससुद्धा नाही. आणि मला आता हवंय ना ते फक्त प्रेमाने भरलेलं कुटुंब. अगदी सर्वांशी मनमोकळेपणाने बोललं, सगळ्यांमध्ये या घरच्यांमध्ये माझा आनंद आहे, अशा निर्जीव वस्तूंमध्ये माझा नाही आनंद, असं म्हणून ती आता ईशाचे चांगलेच कान उपटते. आता आरोहीने किती हलाखीचे दिवस काढले हे ऐकून सर्वांनाच खूप वाईट वाटतं, सर्वांच्या डोळ्यात पाणी येतं. अगं माझ्याकडे आप्पा आहेत, आजी आहेत आणि माझ्यावर प्रेम करणारी माझी जाव आहे अनघा, त्याचबरोबर दीरसुद्धा आहे, आईसुद्धा आहे, बाबासुद्धा आहेत आणि तुझ्यासारखी नणंदसुद्धा आहे. म्हटल्यावर मला त्या अंगठीची काय गरज आहे, सर्वात जास्त जीव माझ्या माणसांमध्ये आहे, असं म्हणून आरोहीला ती आता तिच्या आयुष्यात माणसांचं किती महत्त्व आहे हे सांगत असते. त्यावेळी ईशा आता काहीही बोलत नाही. घरातील सर्वजण आरोहीकडे आता पाहतच राहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अनिश हा ईशाला कॉल करतो, पण ईशा आता कॉलच रिसीव्ह करत नसते. काही वेळानंतर आता ईशा ही घरातून गेलेली असते, परंतु अनिशच्या घरी पोहोचलेली नसते. तेव्हा ईशा खूप हायपर आहे असं अनिरुद्ध म्हणतो. तेव्हा संजना म्हणते की मला असं वाटतंय ईशा ही खूप हायपर आहे म्हटल्यावर तिने सुसाईड वगैरे केलं असेल. घरातील सर्वांना आता खूपच राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.